आपण पाहत आहा गोवा चोवीस तास सुभाष वेलिंगकर यांनी सेंट फ्रान्सिस झेवियर संदर्भात केलेल्या विधानामुळे अनेकांनी संताप व्यक्त करत पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली आहे तसंच धार्मिक तेड निर्माण करणारी विधाने वेलिंकर यांनी टाळावी अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत ती उस घालतात त्या आतां चीफ मिनिस्टरान बेगीन आनी पुलिसांनी बेगीन ते परा, परा, अल्लानिस, अल्लानिस अरेस्ट सर अरेस्ट करून परत सुट्टी परत उलयतलो ते बॉन करिरांत ना त्या मनशां बिस्ते अरेस्ट करॉर्निंग करू किया डिस्टर्ब जात ते कम्यूनल हार्मनी इंडिया इज अ व्हेरी डायवर्स कंट्री रिलीजन कल्चर लँग्वेज फूड अँड एव्हरीथींग सो द लिडर वीच इज दे शूड कंट्रोल द पीस सो आता अरेस्ट केला सोड पोतोन म्हणले जर कित फायदा हा मग पोलिसांची भिरांत ना त्या आणि कित कोरपा गोवन करून आणि त्या ब्लॅकलिस्ट करत न तडीपार करू या मनशाक हो किती आमचे गोयकारपण पिढेर करू सोदिता हये आज ईमेल केल्या प्राईम मिनिस्टरात त्याच भाषे लिडर ऑफ ऑपोजिशन राहुल गांधी आणि हाय मागिला तेमकडे की कम्युनल हार्मनी जो फिसो मुस जो आहात कम्युनल हार्मनी जो आमगेले डीज हे करू केस जो करू सोदिया दे आमी गौएंकार आमी गौएंकार तुमी ते आम्ही राखतोले गोयकार गोयकार म्हणून राखपू सोत आहेत पण तुम्ही एचं ऑफिस आहात प्राईम मिनिस्टरचे ऑफिस त्या लिडर लिडर ऑपोजिशनचं ऑफिस देखून केलो केलं हातून गोयकार जे गोंयचे सायबाक मानतात सगळे धर्माचे गोंयकार हांचे सेंटीमेंट हट झाले सरकाराक सरकारच प्रश्न की सरकाराचे सेंटिमेंट हर्ट झाले ना सो सरकाराक हे विषयाचे सेंटीमेंट असा तरी आणि आल्याचे हर्ट झाले आणि जायला ते किती करतात ताजे प्रश्न हा कि खूप पॉलिटिशियन जे बी जे पीक सपोर्ट करतात जे बी जे आसात ओ बी जे पीचे सरकाराक पाठिंबो देतात आणि सांगितले आहात की आम्ही पुलीस कंप्लेन करतले एक्शन जाऊची आणि किती जाऊचे हे ते म्हणून ते वचून मुख्यमंत्र्याक मिळून एक्शन किद्याक घेणार दुसरे असे जे इन्सिडंट झाले त्यांना सरकारचे सेंटीमेंट हर्ट झाले आणि सरकारने ॲक्शन घेतली त्या भाषे एक्शन आता जायना जे कमी शिकले लोक असतात आमच्या सारखे सार कमी अकरावी बारावी शिकले लोक असत त्यांना तुम्ही शिक्षण आस्वाद मिळपास जाय हा सुभाष वेलिंगरा अपमान करनाशिलो पण त्याचा खास करून कळले की हाय गोवा सुरक्षा मंचा काम करून सुद्धा आज हे उत्तर मिळ की जी गजाल पंधरा शतकां जली त्याचा आज किया परिणाम सो so वाय सो so, हा गोय सरकार रिक्वेस्ट करता कर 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 की तुम्ही हात स्टडी करतात तुम्ही जे पण कोण असे करून उलय त्यांचे कठोर कारवाई कारण करण कोणी ते उलतो ते कठोर कारवाई करतना सरकार रिलीजियस सलोका जे कम्युनल कम्यूनल हार्मोनी ती जायना ह्या पद्धतीचे जर कार्य केले गेले जे गोयांक शांत सुशेगाद सुभाष विलिंगकर सरा रिक्वेस्ट करता एज कुडचडकार कुडचडेकर या सर परत असलो उच्चार करनाका भाषेन तुगे कितले राजकारण कर शिक्षण क्षेत्रात तू कितलो उद्धार कर पण तू हांव तुगेलो चल्या, चल्या सारको पण आज तुगे चल्या सारको तुका डायरेक्शन म्हाका वेळ येयली कारण कारण जे पण जे उलयलें त्या सेंट झव्हिरा तुम्ही मडे म्हले इज आय फील व्हरी बॅड दरम्यान वेलिंगकर आपल्या मागणीवर ठाम असून कुणाचीही टिंगल करण्याचा हेतू नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं सर हाली एक विषय गाजता की एक स्टेटमेंट केला आणि त्याचे वडली कॉन्ट्रवर्सी झाल्यास कॉन्ट्रवर्सी काहीच कारण नाशि एकादो हिस्टॉरिकल महत्वाचा जो रेलीक असता ताच्याबद्दल साशंकता कोणाच्या मनात जायना आणि म्हणून मॉडर्न टेक्नॉलॉजी जी आसा, ताजो सहारो घेतलेला आसा, हांगा जॉर्जियाची एक राणी जी तिजे रेलिक्स मेळ्ळे ओल्ड गोवाच आणि तिका संत मुंड केलेलं के ती तिजे ते रेलिक्स जे आशले ते भारत सरकार तर्फे जॉर्जियाच्या पंतप्रधानाक दिले गेले तर तिचे रिलिक्स जे असा जे जा मेळ ते आता कोणाचे रिलिक्स म्हणून म्हणून चर्चीन परवानगी दिली जॉर्जियाच्या की त्या रेलिकांची डी एन ए टेस्ट घेवची म्हणून आणि गव्हर्मेंट ऑफ इंडिया आणि गव्हर्मेंट ऑफ जॉर्जिया या दोघांनी मिळून संमतीन तो टेस्ट केलो आणि लक्षात आयलो की ते तिजे ते आ, क्वीन जी आशिल्ली जॉर्जियाची तर तिचेच ते हे आशिले रेलीक हे सिद्ध झाले आणि त्यामुळे अत्यंत ते, ते भारत सरकारच्या जॉर्जिया कडेन सुपूर्द केला आणि ताका मान्यता हांगा कशें आसा हांगा बरो बरे फ्रान्सिस जेवियराचे शव असा त्या शवा संदर्भात वेगवेगळ्या वेग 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 वे कॉन्ट्रसिस तरेतरेच्या वेळाचेर रेखप जातात गोवा मुक्त जाऊच्या पहिली एक कॉन्ट्रवर्सी झाली आणि गोवा मुक्त झाल्यानंतर लगेचच तीच कॉन्ट्रवर्सी परत आयली आणि हाली राहुल थेरा व बौद्ध भिक्षू जो दोन हजार चौदान तो कवीरत्न म्हणून पत्रकार जो आशिल्लो ताण प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि दिली त्यामुळे अशो वेगवेगळ्या जो हे आसात त्यो एकदा सोप्या जाय हे कोणाकूय दिसताले हाव मागणी जी केली ती माझी मागणी म्हणजे जी बुद्ध भिक्षू च्या बाबतीतल्यान त्या बुद्ध लोकांनी त्यांच्या श्रीलंकेच्या लोकांनी जी केली किपींग वीथ दॅट ताज्या हातूतल्या खरंच डीएनए टेस्ट करत खरे किंख खोटे किं हे सिद्ध न्ही खरं जर जा आसा जाल्यार प्रॉब्लेमच ना ते करपाचो हे मुद्दम टिंगल खातीर करचें अशें म्हजें म्हणणें ना पण एकदा ती कॉन्ट्रवर्सी नष्ट झाली काय सगळ्यां बरें न्ही ते प्रेत समजा झेवियरच्या आसा जाल्यार प्रॉब्लेमच ना न्ही आणि ताका आक्षेप घेवपाचो गरज ना कित्याक जॉर्जियाच्या चर्चीत अशा प्रकारचा आक्षेप घेवंक ना आणि ती बायल संत म्हणून डिक्लेअर केली तिका जॉर्जियाच्या क्विना त्यामुळे अशा प्रकारचे प्रेसिडेंट हजे पहिली आसात त्यामुळे हे हें आणि सा सा। ना घटनेन दोन प्रोविजन्स आसात एक प्रोविजन घटनेन म्हणजे म्हाका आत्तां ते पार्ट ना फिफ्टी वन आणि कितें तरी तें अशें आसा की सायंटिफिक टेम्पर दवरून हे जे हिस्टॉरिकल आणि रिलीक्स जे असतात त्या संदर्भांत तांची पडताळणी करची अशा प्रकारचे एक तातूंत आसा म्हणजे हिस्टॉरिकल म्हणजे उदाहरणार्थ राम मंदिर जालें थंय ती भूमी जी आसा ती करपा खातीर एक्सकर्विशन्स केली गेली -के नाही ताजे वेगवेगळे टेस्ट केले गेले फातरांचे हें जशें थंय जाता आणि सगळें एक्सेप्ट करता भायर खरे बाहेर सरपूक तशेंच हे जशें आसा तशें कॉन्स्टिट्युशनली एक कलम अशें आसा की सायंटिफीक टेंपरा खातीर एखादो डी एन ए टॅस्ट मागपाचो किंवां हें करपाचो हें म्हणजे फ्रिडम ऑफ स्पीच जें आसा तें आसा